कोकण हा शब्द उच्चारला की छान वाटतं. घाटातून उतरणारा नागमोडी रस्ता, उंच डोंगर, खोल दरी, सारं काही हिरवंगार, समुद्र, स्वच्छ असणारा समुद्रकिनारा, निसर्ग सौंदर्य मोहात टाकणारं, पापलेट, सुरमई, बांगडा, मस्त माशाचं जेवण, आंबे, फणस, काजू, करवंद, छोट्या छोट्या वाड्या, त्यात राहणारी माणसं फणसासारखी, वरून काटेरी पण आत गोड असणारी. कोकणात राहणाऱ्या स्थानिक माणसाला कोकण आवडतंच, पण बाहेरच्या माणसाला सुद्धा कोकण भुरळ घालतं. प्रत्येक गोष्टीला दुसरी बाजू असते. काही वर्षापूर्वी इथं म्हणजे कोकणात तरुणांना रोजगाराची संधी नव्हतीच. अर्थार्जनासाठी नाईलाजानं का होईना पण मोठ्या शहरात जावं लागायचं. तसं आजही जावं लागतं. आईवडील कोकणात म्हणजे घरीच, म्हणजे छोट्याशा वाडीत राहायचे. थोडीफार शेती आणि मुलाकडून येणारी मनी ऑर्डर यावरती भागायचं. पण जसं वय वाढत जातं तसं छोट्या छोट्या गोष्टीही झेपेनाशा होतात. त्यात अचानक येणारा आजारपण, आजूबाजूला माणसं कमी, वाहतुकीची सोयसुद्धा फारशी नाही. जवळच्या थोड्याशा मोठ्या गावात जायचं तरी चढ उताराचा रस्ता न झेपणारा. मग अशा या आजी आजोबांकडे पाहणार कोण? कधीतरी असंही होतं, दोघांपैकी कोणीतरी कायमची साथ सोडून जातं. मग न सोसणारं एकटेपण. पैसे असले तरी, नसले तर मग तर विचारायची सोयच नाही. त्यांची सोय होणं ही काळाची गरज होती. त्यासाठी तन मन धन हे सारं अर्पण करण्याची तयारी दाखवली श्री संदेश शेट्ये यांनी. नांदगावजवळ असलेल्या कोळोशी या गावी एम एस डब्ल्यू केलेला हा तरुण आपली बहीण मैथिली, भावोजी आणि काही मित्र यांच्या सहकार्यानं त्यांनी asalde या छोट्याशा वाडीत, जिथं फारशा सुविधा नव्हत्या, तिथं आजी आजोबांसाठी घर दोन हजार अठरा साली बांधलं आणि एका खडतर वाटचालीला सुरुवात केली. त्यांचा हा आजपर्यंतचा प्रवास त्यांच्याच शब्दात ऐकूया.
नमस्कार, मी संदेश शेटे, divija वृद्धाश्रम या संस्थेचा सेक्रेटरी. गेल सन दोन हजार पंचवीस फेब्रुवारी दोन हजार अठराला आम्ही divija वृद्धाश्रमाची सुरुवात अस asalde येथील गावठणवाडी येथे सुरू केली. सुरुवातीला आमच्या वृद्धाश्रमात फक्त दोन आजी आजोबा होते आणि आज म्हणता म्हणता सहा वर्षात जवळजवळ एकशे अठ्ठ्याण्णव ॲडमिशन आमच्या झालेल्या आहेत. आजी आजोबांचा क्रायटेरिया अशा प्रकारचा असतो की ज्यांना खरंच गरजवंत अशा आजी आजोबांना आम्ही इथे या divija वृद्धाश्रमात त्यांची सोय करतो. ज्या आजी आजोबांना कोणीच नाही अशा आजी आजोबांसाठी आम्ही मोफत सेवा देत असतो, परंतु ज्यांना कोणाला सेवेची गरज आहे आणि ज्यांची मुलं आहेत किंवा फायनान्शियल सपोर्ट व्यवस्थित आहे अशांकडनं पर डे दोनशे रुपयाप्रमाणे आम्ही चार्ज घेऊन आम्ही इथे सेवा देत असतो. आणि त्यांच्या पूर्ण गरजा, ज्या अन्न वस्त्र निवारा ह्या पूर्ण गरजा आम्ही इथे या वृद्धाश्रमात पूर्ण करत असतो. या वृद्धाश्रमात स्वतंत्र रूम नाहीत तर कॉमन डॉमेटरी ठेवलेले आहेत, कारण एकटं राहणं आजी आजोबा पसंत करायला, दिवसभर त्यांना एकटं राहायला आवडतं, परंतु रात्रीच्या वेळेस त्यांना सोबतीची आणि आधाराची गरज असते. त्याच्यामुळे आजी आजोबा हे जरी दिवसभर एकटे एकटे राहिले तरी त्यांना रात्री हे एकमेकांच्या सोबतीने राहायची गरज असते. त्याच्यामुळे आम्ही त्यांना इथे कॉमन डॉमेटरीमध्ये ठेवलेलं आहे. त्यांच्यासाठी कॅरम, चेस, टी व्ही अशा विविध गोष्टी इथे उपलब्ध आहेत. त्याचप्रकारे आजी आजोबांना विरंगुळा व्हावा, तर त्यांच्या एक नित्य दिनक्रम व्हावा त्याच्यासाठी त्यांना सकाळ सकाळी नऊ ते अकरा आणि संध्याकाळी एक सहा ते साडेसात ह्या वेळात त्यांच्या प्रार्थना आणि योगा प्राणायाम चाललेलं असतं. तर असा हा टोटल कार्यक्रम आजी आजोबांचा दिवसभराचा चालला इथे चालू असतो. वृद्धाश्रमात असताना त्यांना काही गोष्टींचा गरज लागली, डॉक्टर म्हणा किंवा हे म्हणा, त्या गोष्टी आम्ही इथे आमचे डॉक्टर नांदगावहून आमचे डॉक्टर येत असतात आणि ते त्यांना सेवा शुश्रूषा त्यांची करत असतात. त्यांच्या दिमतीसाठी आमच्याकडे आता सोळा स्टाफ आणि आमची सिस्टर ही पण इथे एक आहे. तर असे मिळून सोळा जण आजी आजोबांची सेवा करण्यात येते. सिस्टर ही आमच्याकडे नाही म्हटलं तरी जवळजवळ बारा ते तास असते. त्याच्यामुळे त्यांच्या ज्या काही अडीअडचणी असतात, त्यांना जे येणारे आरोग्य प्रॉब्लेम असतात ते सिस्टर व सतत ऑब्झर्व करून डॉक्टरांच्या मदतीने साहाय्याने ती त्यांना औषधोपचार करत असते. आर सी एफ या कंपनीने divija वृद्धाश्रमासाठी ॲम्ब्युलन्सची सेवा दिलेली आहे. त्यांनी आजी आजोबांकरता सी एस आर फंडातून ॲम्ब्युलन्स दिलेली आहे आणि त्याच्यामुळे आजी आजोबांना हॉस्पिटलला नेणं किंवा डॉक्टरकडे दवाखान्यात नेणं आम्हाला सुखकर सोयीस्कर झाले. divija वृद्धाश्रमात जे आजी आजोबा आहेत त्यातील जवळजवळ बावीस तेवीस आजी आजोबा ह्या डेमेन्शिया केसेस आहेत आणि ह्या केसेसमध्ये जी उपचार देत आहेत ते आपल्या सरकारतर्फे सरकारी रुग्णालयातून त्यांना उपचार दिले जात आहेत. तर दर महिन्याला त्यांचे जे गोळ्या, औषध गोळ्या आहेत त्या मोफत सरकार आपल्याला सरकारी हॉस्पिटलमधून मिळत असतात. इव्हन करोनाच्या काळामध्ये पण ह्या आजी आजोबांची एकही दिवस एकही गोळी चुकलेली नव्हती, कारण ओरस सिव्हिल हॉस्पिटलमधनं त्यांच्या गोळ्या ज्या आहेत त्या दर पंधरा दिवसांनी गोळ्या येत होत्या. ते लोक स्वतः गोळ्या आणून देत होते, कारण आम्हाला आम्ही त्यांच्यापर्यंत जाऊ शकत नव्हतो. पण अशा प्रकारे ह्या डेमेन्शिया केसेस डेमेन्शिया केसेस हे आमच्या दृष्टीने एक प्रकारचं चॅलेंज असतं. सुरुवातीच्या काळात जे हे पेशंट जेव्हा येतो तेव्हा तो प्रचंड प्रमाणात डिप्रेशन मोडमध्ये होतो आणि त्याला डिप्रेशन मोडमधून नॉर्मल मोडमध्ये आणेपर्यंतची जी कसरत असते ती कसरत फार मोठ्या प्रकारे. काही वेळेस स्टाफला त्यांच्याकडनं आजी आजोबांकडनं फटके दिले जातात किंवा असं असं खूप गोष्टी आजी आजोबा करतात, परंतु जेव्हा ह्या गोळ्या त्यांना प्रभाव होतो, डॉक्टर कौस्तुभ लेले म्हणून जे आहेत ते ह्या टीमचे मेन आहेत आणि ते स्वतः दर महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात येतात. आजी आजोबांची मानसिक अवस्था चेक करून त्यांचा डोस कमी जास्त प्रमाणात करत असतात. आजार हा रिकवर होण्यासारखा नाहीये, परंतु ज्या एकदम माणूस हायपर मोडमध्ये गेलेला असतो तो निदान कंट्रोलमध्ये राहतात. जे आम्ही टोटल ह्या वृद्धाश्रमाची कॅपॅसिटी आहे ती पन्नास आजी आजोबांची, म्हणजे पंचवीस आजोबा आणि पंचवीस आजी. सध्या आजच्या घटकेला पन्नासच्या पन्नास आजी आजोबा पूर्ण ऍडमिशन आहेत. पन्नासच्या वरच्या ऍडमिशन्स आम्ही वेटिंगमध्ये ठेवून देतो. त्याप्रमाणे त्यांना त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर घेतलेले असतात आणि जशी जागा होईल त्याचप्रमाणे आम्ही आजी आजोबांना कॉल करून प्रवेशासाठी घेत असतो. सोळा कर्मचारी इथे चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस काम करत आहेत. कर्मचारी कोणताही कर्मचारी स्वतःचे आई वडील या हिशोबाने आजी आजोबांची वागत असतात, त्यांना प्रेमाने ट्रीटमेंट देत असतात सगळ्या गोष्टींची. त्यांच्यासाठी जेवणाचा जो बेत असतो त्या जेवणाचा मेनू मी स्वतः ठरवलेला असतो, त्याप्रमाणे तो मेनू त्यांच्यासाठी दिला जात असतो. जेवणामध्ये आठवड्यातनं दोनदा किंवा तीनदा हे नॉनव्हेज असतं, कारण जे आजी आजोबा आहेत ते मुख्यत्वे करून देवगड ते पोंडा आणि कुडाळ ते लांजा ह्या पट्ट्यातील, म्हणजे कोकणातील बेसिकली आजी आजोबा, मॅक्सिमम आजी आजोबा हे कोकणातील असल्यामुळे मासे हा प्रकार त्यांना हवा असतो आणि त्यांच्यासाठी ते आठवड्यातनं दोनदा तरी मासे आम्ही ठेवलेले असतात. आणि खाण्याच्या झाल्यानंतर औषधोपचारासाठी पण डॉक्टर तर रेग्युलर दर सोमवारी डॉक्टरांची व्हिजिट असते. त्याशिवाय अत्यावश्यक काय जर गरज असेल तर डॉक्टर येऊन, डॉक्टर बाराकत बोबडे म्हणून जे नांदगावर नाहीत ते येऊन त्यांना ट्रीटमेंट देत असतात.
तशा एकंदरीत आजी आजोबांच्या आम्ही वृद्धाश्रम म्हणत नाही तर जीवनाची सेकंड इनिंग खेळण्याकरता आलेले हे आजी आजोबा आहेत आणि त्यांच्यासाठी आम्ही नाही म्हटलं तरी पस्तीस एक कार्यक्रम आम्ही ठेवलेले आहेत आणि त्यात आजी आजोबांना जी काही हौस मौज करायची असते ती सगळी हौस मौज आजी आजोबा या कार्यक्रमाद्वारे करत असतात. आश्रमात आजींचा जर वयाचा रेशो घेतला तर वय वर्ष पासष्ट पासून पुढे ते वय वर्ष सत्त्याण्णव पर्यंत आमच्याकडे आजी आहेत. काही ज्या वयस्कर आजी आहेत त्यांना आधाराची गरज असते. काही आजींना ज्यांना जे बेडरिडन आजी असतात, आजी आजोबा असतात त्यांना स्वतः स्टाफ त्यांना जीवन भरवण्यापासून सगळं सेवा शुश्रूषा करतात. इथे आम्ही असं नाही की पेशंट सिरियस झाला किंवा आजी आजोबा सिरियस झाले तर त्यांना घरी पाठवून देणं असं नाही, त्यांची शेवटच्या क्षणापर्यंतची सेवा शुश्रूषा आम्ही करतो. अगदी जर कोणाला कोणीच रिलेटिव्ह नसेल तर आम्ही त्यांचा अंत्यविधी आमचा स्टाफ मी मी आज जवळजवळ स्वतः तीस एक जणांना अग्नी दिलेले आहेत. आणि आमचे कर्मचारी अगदी म्हणजे आमच्या महिला कर्मचारीही आजी आजोबांना अग्नी देण्यासाठी पुढे सरसावून जात असतात. तर असा हा टोटल आमचा छोटासा एक परिवार आहे divija वृद्धाश्रम. आणि ह्या वृद्धाश्रमाची लवकरच आम्ही नव्या नव्या वास्तू बांधण्याच्या प्र प्रयोजनात आहोत आणि त्याच्यासाठी लागणारा जो खर्च आहे तो सध्या आम्ही जमा करत आहोत आणि लोक त्यांना प्रतिसादही देत आहेत. मागील काही गेल्या वर्षी आम्हाला लोकसत्ताकडून त्याच्यासाठी आम्हाला थोडीफार मदत झालेली होती. तसेच लोकल देणगीदारही आम्हाला लोकल देणगी आमचं मित्रमंडळ मित्रपरिवार यांच्याकडून आम्हाला देणग्या येत आहेत. तसेच काही सी एस आर कंपन्या याच्यातनं आमचे प्रयत्न चालू आहेत आणि देणग्या मिळवण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. divija वृद्धाश्रम जो आम्ही स्थापन केला त्याचा मूळ उद्देश म्हणजे माझी भाची divija ही वय वर्ष चोवीस, हिचं चिपळूण येथे तिचा अपघातात निधन झालं आणि तिची ती माझ्या बहिणीची एकुलती एक मुलगी होती आणि आपल्या मुलीच्या स्मृतीस उजाळा राहावा या उद्देशाने माझ्या बहिणीने आणि भाऊजीने श्री अविनाश फाटक यांनी divija वृद्धाश्रमाच्या वृद्धाश्रम स्थापन करण्याचा निर्णय घेतला आणि आम्ही तो आश्रम त्यांच्या मदतीने अर्थसहाय्याने आम्ही स्वतः इथे divija वृद्धाश्रमाची जागा घेतली आणि आम्ही इथे आश्रम स्थापन केला. मी स्वतः पेशाने मी एम एस डब्ल्यू आहे. एम एस डब्ल्यू शिकत असतानाच माझा एक विचार होता की आपण वृद्धांसाठी काम करायचं आणि माझा विषयच वृद्धाश्रम हा विषयावरच मी थिसिस वगैरे केलेलं होतं. कोकणात बघायला गेलं तर स्पेसिफाय ह्या पट्ट्यामध्ये देवगड टू फोंडा या पट्ट्यामध्ये एकही वृद्धाश्रम किंवा अनाथाश्रम नसल्यामुळे मी शेवटी विचार करून, कारण हा पुढचा जो गाव आहे कोळशी, त्या गावचा मी बेसिकली मी कोळशी हा माझा गाव आहे आणि तिथे मी मग वृद्धाश्रम सुरुवात सुरू करण्याचा निर्णय घेतला. सो एकंदरीत बघितलं तर वृद्धाश्रमात पन्नास आजी आजोबा आणि पंधरा स्टाफ असं मिळून पासष्ट म्हणजे पंधरा सोळा स्टाफ असं मिळून जवळजवळ पासष्ट ते सहासष्ट जणांचं आमचं एक कुटुंब आहे. हा आश्रम नव्हे तर जीवनाची सेकंड इनिंग खेळणारं हे एक आमचं कुटुंब आहे, हे इथे मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
पन्नास आजी आजोबा आणि स्टाफ, त्यांचे रोज उद्भवणारे वेगवेगळे प्रश्न. मुख्य प्रश्न जेवण करण्यासाठी लागणारं इंधन, गॅस, याचाही प्रश्न संदेश शेट्टी यांनी बायोगॅसचा वापर करून सोडवला आहे. आणि त्याच्याबरोबर आश्रमातील निर्माण होणाऱ्या ओल्या कचऱ्याचाही प्रश्न सुटला आहे.
आश्रमातला वेस्ट कुठे टाकायचा, कचरा, ओला कचरा कुठे टाकायचा हा मोठा एक प्रश्नचिन्ह होता. कारण तो कुठे खड्ड्यात टाकला का त्यातनं उंदीर, उंदीर आल्यानंतर त्याच्या मागे घुशी, घुशी साप असं प्रकार होत होते. तर हा कचरा काय करायचा ह्याचा आम्हाला मोठं प्रश्नचिन्ह होतं. तर पुण्याच्या वायू म्हणून एका कंपनीचा आम्ही प्रोजेक्ट बघितला इंटरनेटवर, त्यांची आम्ही माहिती घेतली आणि त्यांच्याशी संपर्क करून आम्ही हा बायोगॅस प्रोजेक्ट, तर ह्या प्रोजेक्टमधनं जवळजवळ आश्रमाला लागणारा पंच्याहत्तर टक्के गॅस, दिवसाला लागणारा पंच्याहत्तर टक्के गॅस ह्या वेस्टमधनं म्हणजे कचऱ्यातनं तयार होतो. तर ह्या कचऱ्यामध्ये जेव्हा पावसाळा असतो त्या काळात भाजीपाला किंवा हिरवळ भरपूर असते, परंतु त्याच्यानंतर साधारण डिसेंबर जानेवारीपासून हिरवळ ही कमी होते आणि भाजीपाल्याचं प्रमाणही कमी होतं. आम्ही बऱ्यापैकी भा-, भाज्या पण आम्ही पिकवत असतो, तर त्या भाज्यांचा जो वेस्ट असतो तो सगळा आम्ही इथे वापरत होतो. आम्ही का कोकणपट्टी असल्यामुळे आमच्याकडे ह्या सीझनला साधारण फेब्रुवारीपासून काजूचं उत्पन्न चालू होतं आणि काजूची बोंड ही कचऱ्यात टाकली जातात. तर ला-, लोकांना आता मी विनंती केली आहे की तुम्ही ती बोंड तुमच्या घरी साठवून ठेवा, आमची गाडी त्यांच्या घरापर्यंत जाते आणि ती बोंड घेऊन येऊन, आणि काजूच्या बोंडांपासून जो तया-, तयार होणारा गॅस आहे हा दिवसाला जवळजवळ नाही म्हटलं तरी दोन ते अडीचशे लिटर साधारण गॅस काजूच्या बोंडांपासून आम्हाला मिळत असतो. इतर कचराही असतोच. आणि ह्याचं जे कल्चर राहतं एक साधारण पंधरा वीस दिवसानंतर जे कल्चर पाण्याच्या स्वरूपातच वेस्ट असतं ते कल्चरही आम्ही झाडांना वापरतो. आज सगळ्या झाडांना आम्ही ते कल्चर वापरत असतो, त्याच्यामुळे झाडंही म्हणजे पूर्ण वेस्टमधनं ह्या सगळ्या गोष्टी आम्ही इथे वापरत असतो आणि त्याचा उपयोग इथे खत म्हणूनही त्या कल्चरचा इथे केला जातो. तर बायोगॅसमुळे जे, अ, वर महिन्याला आम्हाला एक आठ ते दहा सिलेंडर लागायचे, आता ते आमचे दोन किंवा तीन सिलेंडरवर आमचा रेशो आलेला आहे.
हा आश्रमात इलेक्ट्रिसिटीचा सप्लाय हा साधारण पावसाळ्याच्या काळात किंवा कोकणात आपल्याकडे इलेक्ट्रिसिटीचा प्रॉब्लेम खूप असतो. तर अशा वेळेस आश्रमात दोन दोन दिवस कधी कधी लाईट नसतो. तर ती गरज ओळखून आम्हाला मुंबईच्या टी एस एस संस्थेमार्फत टी एस एस संस्थेने, बँड्राला ही संस्था आहे आणि त्या एन जी ओने आम्हाला आमची गरज ओळखून हा जनरेटर, डिझेलवर चालणारा जनरेटर त्यांनी आम्हाला दिलेला आहे. त्याच्यामुळे आता आश्रमात लाईट जाण्याचं प्रमाण हे शून्य झालेलं आहे.
नांदगावपासून सुमारे चार किलोमीटर अंतरावर असलेल्या asalde या गावात असलेलं हे आजी आजोबांच्या मायेचं घर, थकलेल्या पावलांना आधार देणारं, संदेश शेट्टी यांच्या अथक प्रयत्नांना साकार झालेलं.